भाजपला आता दाढीवाला डिंक्या रोग लागलाय. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर जोरदार टीका केली आहे. भाजपच्या रोपट्याला गुलाबी अळी लागली असं देखील ठाकरे आपल्या भाषणात बोलले. नाव न घेता उद्धव ठाकरेंनी अजित पवारांवर देखील हल्लाबोल केलेला आहे. नागपूरमधील कळमनुरीमध्ये शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या स्मारकाचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला.
संत्र्याला तो एक डिंक्या रोग येतो, येतो ना, कुठे पोखरतो? खोडाला. तसा भाजपला आता एक दाढीवाला डिंक्या रोग झालाय, तो त्याचं खोड पोखरतोय आणि कापसावरती गुलाबी अळी पडते, पडते ना. जॅकेट असतं की नाही मला माहिती नाही, पण गुलाबी असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.